श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे श्रावण मासातील संकष्ट चतुर्थी. या दिवशी आपण गणपती बाप्पांची विशेष पूजा करत असतो. संकष्ट चतुर्थी म्हटला म्हणजेच गणपती बाप्पांची विधिवत पूजा करणं, त्याचबरोबर काही लोक उपवास सुद्धा करत असतात. तर यामुळेच आपल्याला अतिशय महत्त्वाचा आणि खास दिवस आहे. तर या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे, त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहे. श्रावण मासातील संकष्ट चतुर्थी आहे अत्यंत महत्त्वाची आहे, कारण अशा शुभ दिवसांवर ते काही जर आपण उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन चतुर्थी येत असतात. श्रावण महिन्यात सुद्धा दोन चतुर्थी आलेल्या आहेत. त्यामध्ये शुक्ल पक्षातील चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात आणि कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्ट चतुर्थी म्हटलं जातं. या चतुर्थीला बरेच लोक उपवास करतात आणि संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर गणपती बाप्पांची आणि चंद्राची पूजा करून हा उपवास सोडला जातो. तसेच या दिवशी गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी काही सेवा आणि उपाय सुद्धा केल्याने कोणत्याही व्यक्तींची इच्छा पूर्ण होऊ शकते. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपल्याला गणपती बाप्पांची आज विधिवत पूजा वगैरे करायची आहे. ज्यांनी कोणी सकाळी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक केला नसेल त्यांनी आवर्जून दिवसभरामध्ये कधीही तुम्ही गणपती बाप्पांची विधिवत पूजा वगैरे करून घ्या. त्याचबरोबर गणपती अथर्वशीर्षाचे पठण सुद्धा तुम्हाला आज दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर ते आपल्याला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करत शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा असतो आणि ते तीर्थ आपल्याला घरातल्यांनी सर्वांनी तीर्थ म्हणून प्यायचं असतं. त्यामुळेच आपले जे मुलं आहेत ते हट्टी असतील, त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नसेल, त्यांची जे बुद्धी आहे ते तल्लख होण्यासाठी हे जे तीर्थ आहे ते अतिशय महत्त्वाचं असतं. तर ही सेवा आपल्याला प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी न चुकता करायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करायची आहे. दुर्वा, अष्टगंध, लाल फुलं, धूप दीप ओवाळून गुळ खोबऱ्याचा किंवा मग मोदक तुम्ही जर करत असाल तर त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. कोणी कोणी केली नसेल त्यांनी आवर्जून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. त्याचबरोबर जवळपास जर तुमच्या घराजवळ जर मंदिर असेल गणपती बाप्पांचं तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही पंचोपचारे पूजा वगैरे करू शकतात. तुमची काही मनोकामना असेल ते सुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांकडे व्यक्त करायचे आहे. तुमचे मुलं हट्टी असतील, तुमच्या मुलांचं अभ्यासामध्ये मन लागत नसेल, त्यांच्या शैक्षणिक करिअरमध्ये काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही जी काही तुमची इच्छा असेल ते तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचे आहे.
तर अशा प्रकारे जे आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक केला असतो तो आपल्याला लहान मुलं जर आपले असतील तर त्यांना सुद्धा द्यायचा आहे आणि घरातल्यांनी सर्वांनी सुद्धा घ्यायचा आहे, जेणेकरून आपले लहान मुलं हट्टीपणा किंवा मग अभ्यासात लक्ष देत नाही किंवा मग त्यांचे मन लागत नाही तर नक्कीच हे तुम्हाला फरक जाणवेल. तर अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा वगैरे करायची आहे. त्याचबरोबर अतिशय प्रभावी उपाय सुद्धा आपल्याला करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्कीच करायचा आहे. तर तुम्हाला एकवीस दुर्वांची एक जुळी घ्यायची आहे. एकवीस दुर्वा म्हणजे आपल्याला जे तीन तीन दल असतात ते आपल्याला एकवीस घ्यायचे आहे. त्याची एक जुडी आपल्याला तयार करायची आहे आणि ते आपल्याला आपल्या देवघरासमोर गणपती बाप्पांची पूजा वगैरे केल्यानंतर आपल्याला तिथे बसायचं आहे आणि ते जुडी आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहे आणि अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. जर तुमचे मुलं मोठे असतील तर त्यांना करायला लावा किंवा मग तुमचे मुलं लहान आहे त्यांना वाचता येत नसेल तर तुम्ही त्यांना तुमच्या जवळ घेऊन बसा आणि हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. किंवा मग अगदीच लहान मुलं आहे तर प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी केला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला ते जुडी जे आहे ते आपल्याला उजव्या हातात घ्यायचे आहे आणि अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. आपलं गणपती अथर्वशीर्षाचे पठण झाल्यानंतर दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. आता अर्पण करताना खालचा जो भाग असतो दुर्वाचा तो आपल्याला जे देठ असते ते गणपती बाप्पांकडे येईल अशा प्रकारे आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यांच्या चरणाशी आपल्याला ठेवायचे आहे. आणि मुलं जर तुमचे सेवा करत असतील तर अतिशय छान, त्यांच्याकडनं ही सेवा करून घ्या. गणपती बाप्पांच्या जवळ ठेवल्यानंतर तुमची जे काही इच्छा आहे ते तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचे आहे. असे केल्याने तुमच्या सर्व समस्या कमी होण्यास मदत होईल. तर हा एक प्रभावी उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्कीच करायचा आहे. तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवेल, ते खूप प्रभावी सेवा आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे, म्हणून रोज न चुकता आपल्या मुलांकडनं सुद्धा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर गणपती स्तोत्राचे पठण सुद्धा तुम्ही करून घ्या. तसेच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता सुद्धा म्हटलं गेलं आहे. तर गणपती बाप्पा सर्वांचे विघ्न दूर करतात. जे काही तुमच्या जीवनात अडचणी असतील ते नक्कीच दूर होतील. ज्या मुलांची शैक्षणिक करिअरमध्ये सुद्धा त्यांची प्रगती होईल आणि अभ्यासामध्ये सुद्धा त्यांचं मन लागेल, प्रत्येक क्षेत्रात त्यांना यश मिळेल. तर अशा प्रकारे हा उपाय नक्कीच तुम्हाला करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकतात. अगदी छोटासा उपाय आहे आणि अतिशय प्रभावी आहे. या उपायासोबतच तुम्हाला सेवा सुद्धा करायची आहे. आणि ही संकष्ट चतुर्थी श्रावण महिन्यातली संकष्ट चतुर्थी आहे. भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे सुद्धा एकवीस दुर्वांची जे जुडी आहे ते शिवपिंडीवर सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यातल्या संकष्ट चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांची सेवा सुद्धा करायची आहे आणि भगवान शंकरांची सेवा सुद्धा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.